नगर मध्ये वालचंद नगरच्या जवळ मध्ये एक गाव आहे आम्ही चार महिन्यापूर्वी इंदापूरला गेलतो सरदार राजे भोसे यांच्या घडीच्या संदर्भामध्ये त्याच्या अगोदर घटना त्या ठिकाणी घडली होती शांतपणे ऐका माझ्या मित्रांनो शांतपणे ऐका महेश राडगेच्या तिथं का गेला होता हिंदू धर्माच्या काम करणारे कार्यकर्ते त्या ठिकाणी का गेले होते बोलायला सुद्धा शब्द माझा जड वाटतोय मला मला जड वाटतोय अरे एकवीस वर्षाची माझी लोहर समाजाची मुलगी जी मतिमंद होती मतिमंद त्या मतिमंद मुलांना कपडे घालायला सुद्धा आपण सांगतो त्या एकवीस वर्षाच्या या मतिमंद माझ्या मुलीवर या ऐंशी वर्षाच्या अंधारात आम्हाला बलात्कार केला होता बलात्कार तुम्ही सांगा महेश लांडगे करतोय चुकी ते चुकीचं का बरोबर आहे अशा अंधारात आम्हाला टेचण्यासाठी महेश लांडगे आज छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना करून सांगतो असं कोण गावलं तर मी तुमच्याबरोबर आहे त्याला पोलिसांच्या स्वतः द्यायची गरज नाही पाच चौकात आज एक विनंती करतो आपण सगळे एक आहोत आता जे वातावरण पूर्ण महाराष्ट्रात चाललंय त्याला करून सांगतो मित्रांनो माझ्या बांधवांना आपल्या सगळ्यांना जर आपण एक नाही राहिलो तर ही एकवीस वर्षाची मुलगी आपल्या घरात असं सांगा हाच प्रसंग आपल्या घरात सुद्धा घडला घडला जाऊ शकतो म्हणून आपल्या सगळ्यांना एक राहायचंय एवढं जनिमित्ताना सांगतो